हेडलाईन्स नंतर खास रिपोर्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 2027ला कुंभमेळा होणार आहे आणि या कुंभमेळ्याला महाराष्ट्रामध्ये आणि हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्व आहे. मात्र एक वर्ष आधीपासूनच हा कुंभमेळा वादामध्ये अडकायला सुरुवात झालेली आहे. आता आणखीन एक वाद सुरू झालेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रवक्त्यांनी साधू संतांबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. साधू संत गांजा पितात असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा नवीन वाद सुरू होण्याची शक्यता आहे.
साधू संत कुंभमेळ्यात गांजा पितात. कुंभमेळ्याच्या खर्चात जिल्हा परिषद शाळांचा विकास शक्य आहे का? हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे शरद पवार गटाचे प्रवक्ते Nitesh Karale मास्तर यांचं विधान. 2027चा सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिकमध्ये होतोय. नाशिकमध्ये होणारा हा कुंभमेळा विविध कारणांनी चर्चेत आहे. आता Nitesh Karale यांनी केलेल्या एका विधानामुळे नवा वाद सुरू झालाय. Nitesh Karale मास्तर यांच्या शिकवणीनं अख्खा महाराष्ट्र खळखळून हसतो, पण याच Nitesh Karale मास्तरांनी कुंभमेळा आणि साधू संतांबाबत वादग्रस्त विधान केलंय. गांजा फुकायला कुंभमेळ्यात संत येणार आहेत आणि त्यासाठी 25,000 कोटी रुपयाचा खर्च करण्याची गरज काय, असं वादग्रस्त विधान Nitesh कराळेंनी केलंय.
तिथं जे साधू तिथे येतात ना गांजा फुकतात, अशा साधूंसाठी 25,000 करोड रुपये महाराष्ट्र शासन खर्च करू शकते. पण ज्याच्यामुळे या देशाचं भवितव्य आणि भविष्य घडणार आहे असे गोरगरिबाचे पोरं जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत शिकते, त्याच्या ॲन्युअल खर्चासाठी म्हणजे वार्षिक खर्चासाठी शासनाकडं 2,000 करोड नाही आणि 25,000 करोड रुपये ठीक आहे त्या कुंभमेळ्यात खर्च करणार आहे, त्याच्यातले 2-3 हजार करोड रुपये तुम्ही 5,000 करोड वाचवा आणि जिल्हा परिषदच्या शाळेला डायव्हर्ट करा.
Nitesh Karale यांच्या याच विधानावरून मंत्री गिरीश महाजन मात्र चांगलेच संतापले आहेत. अशी विधानं आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा महाजनांनी कराळे मास्तरांना दिला आहे.
निश्चित तुम्ही सांगताय तुम्ही 25,000 20,000 कोटी काय साधू महाराजांच्या गांजावर खर्च करतायत का? त्यांना गांजा प्यायसाठी ते आणतायत का? हे आक्षेपार्हच आहे. हे बघा, तुम्हाला अधिकार सगळा आहे, तुम्ही वृक्षप्रेमी आहात, निसर्गप्रेमी आहात, त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. पण काही लोक याच्यामध्ये घुसून विनाकारण काहीतरी वेगळ्याच भानगडी लावण्याच्या विचारात दिसत आहेत, ते वेगळ्याच वाद निर्माण करण्याचा त्यांचा काहीतरी विचार दिसतोय. आणि म्हणून तुम्ही अतिशय सहजपणे आम्ही तुमच्या आमच्या साधूंवर तुम्ही अशा पद्धतीने बोलाल की गांजा प्यायसाठी हा खर्च करतात का, गांजा तुम्ही देऊ नका, ते येणार नाहीत, मला वाटतं हे अतिशय आक्षेपार्ह आहे.
गिरीश महाजन यांच्या इशाऱ्यानंतरही कराळे मास्तर आपल्या विधानावर ठाम आहेत. साधू जर गांजा नाही प्यायले तर 10 लाख रुपये देण्याचं खुलं चॅलेंजच कराळे मास्तरांनी महाजनांना दिलंय.
का मी असं म्हणलं म्हणून, तर मी 10 लाख रुपयाचं बक्षीस लावतो. किती लाखाचं? 10 लाखाचं. नाशिकच्या कुंभमेळ्यात 10 लाख गिरीश महाजनांनी हारावे, नाही तर मी हारतो, नाही तर यायनं सत्ता सोडावी. जर तिथं गांजा फुकणारे जर साधू मिळाले नाही, किती 10 लाख नाही, सत्ता सोडा लागणे यायले. जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि ठीक आहे ते गिरीश महाजन म्हणत असन का नाशिकच्या कुंभमेळ्यात एकही संत तिथं साधू येणार नाही का जो गांजा फुकणार नाही.
नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा अनेक कारणांनी चर्चेत आलाय. कुंभमेळ्याची जबाबदारी महाजनांकडे, पण भुजबळांनी मध्यंतरी आढावा घेतल्यानं वाद निर्माण झाला होता. महाजन आणि भुजबळांनी कुंभमेळ्याच्या आढाव्यासाठी स्वतंत्र बैठका घेतल्या होत्या. कुंभमेळ्याच्या कामाच्या कंत्राटावरूनही महायुतीत वाद असल्याची चर्चा होती. कुंभमेळ्याचं कंत्राट परप्रांतीयांना दिलं जात असल्याचा विरोधकांनी आरोप केला होता. तर तपोवनातील वृक्षतोडीवरून विरोधक आणि सत्ताधारी पक्षांसह सिनेसृष्टीही मैदानात उतरली होती. तपोवनातल्या वृक्षतोडीविरोधात राज्यभरातून आवाज उठवल्यानंतर हरित लवादानं 15 जानेवारीपर्यंत स्थगिती दिली. राज्यभरातून सरकारवर टीका झाली, आंदोलनं झाली आणि यानंतर आता सरकारकडून डॅमेज कंट्रोल करायला सुरुवात झाली आहे. वृक्षारोपणासाठी आंध्र प्रदेशच्या राजमुंद्री इथून खास देशी प्रजातीची झाडं मागवण्यात आली. टप्प्याटप्प्यानं शहरात तब्बल 15,000 झाडांची लागवड केली जाते आहे. पहिल्या टप्प्यात मखमलाबादसह इतर 4 ठिकाणी 1,000 झाडांची लागवड करण्यात आली आहे.
काय कुंभमेळ्यामध्ये काय चाललंय, कुठे झाडं लावतायत, कोणती झाडं काढतायत, त्यांना कल्पना तरी आहे का? उगाच काहीतरी कोणीतरी सगळ्यांनी त्याच्यावर तोंडसुख घ्यायचं, काही बोलायचं. आज तुम्ही कार्यक्रम बघितला, आपण 15,000 झाडांचं केवढी मोठी झाडं आपण या ठिकाणी लावली आहेत, ती सगळी 100% जगवतो आहोत. 500-700 झाडं कमी जास्त झाली, पण त्या बदल्यामध्ये आम्ही मी या उपरही सांगितलं की तुम्ही 20,000 सांगा, 25,000 सांगा, 50,000 झाडं सांगा, आम्ही CSRमधून ती त्या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून देऊ. त्या त्या कॉलनी त्या ठिकाणी त्याचं संवर्धन करायला तयार आहेत आणि नाशिक शहर हे सगळ्यात महाराष्ट्रातलं हिरवं शहर राहील.
नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याला अजून वर्षभराचा कालावधी आहे, पण विविध कारणांवरून हा कुंभमेळा आतापासूनच चर्चेत आलाय. वर्ध्याहून निलेश बंगाळेसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.